जानेवारी रोजी एक माहिती मिळाली शस्त्रांबाबत. या माहितीच्या अनुषंगाने आम्ही झोन सिक्स अंतर्गत ट्रॉम्बे आणि टिळकनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि माझे दोघंही रीडर असे पाच अधिकाऱ्यांची एक टीम केली, ज्याच्यामध्ये P S I Nanekar, P S I Gollar, P S I Deshmukh, A P I Katkar आणि पी एस आय बाबर हे पाचही अधिकाऱ्यांनी त्या इन्फॉर्मेशनवर वर्कआउट करायला सुरुवात केली. या वर्कआउट दरम्यान आम्हाला एक संशयित इसम नामे संजय चेतन संजय माळी हा सव्वीस वर्षाचा इसम मिळाला. त्याच्या ताब्यातनं आम्हाला त्यावेळेला चार अग्निशस्त्र आणि आठ जिवंत काडतुसे मिळाले. त्या आरोपिताच्या विरोधात, संशयिताच्या विरोधात आम्ही ट्रॉम्बे पोलीस स्टेशनला तीन पाच पंचवीस आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याअंतर्गत आम्ही त्याला रिमांड कामी माननीय न्यायालयासमोर हजर केलं आणि त्यात सतरा तारखेपर्यंत आम्हाला त्याचा पोलीस कस्टडी रिमांड मिळाला. रिमांड दरम्यान आम्ही त्याचं इंट्रॉगेशन सुरू केलं, टेक्निकल अनालिसिस सुरू केलं. या इंट्रॉगेशन आणि अनालिसिसमध्ये आम्हाला आणखी वेपनची माहिती मिळाली. त्यावरून आम्ही सदर आरोपिताला सोबत घेऊन कल्याण परिसरातनं आणखी तीन वेपन आणि त्या तीन वेपन सोबतच पाच जिवंत काडतुसे देखील जप्त केली. सदरच्या आरोपिताच्या इंट्रॉगेशनमधनं आम्हाला एका व्यक्तीचं नाव मिळालं जो बोरिवली परिसरातील राहणारा होता, ज्याचं नाव सिनू नरसय्या पडगेला. हा अठ्ठेचाळीस वर्षाचा इस्माबाबत माहिती मिळाल्यावरनं आम्ही त्याला देखील चौकशी कामी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान त्याचा रोल निष्पन्न झाल्याने आम्ही त्याला अटक केलं आणि त्याच्याकडनं एक वेपन आणि दोन जिवंत काडतुसे आम्ही जप्त केली. यात आत्तापर्यंत आठ अग्निशस्त्रे आणि पंधरा जिवंत काडतुसे जप्त करण्यात आलेली आहे. दोन आरोपितांना आम्ही अरेस्ट केलेलं आहे. त्यांची पी सी आर सतरा तारखेपर्यंत आहे आणि हा जो तपास आहे हा तपास डायनामिक स्टेजमध्ये असून सध्या आम्ही तपास करीत आहोत आणि याबाबत पी सी आर नंतर याबाबत आणखी आम्ही तपास करीत आहोत. जय हिंद.